Shahu-Fule-Ambedkar आश्रमशाळांना अनुदान, शाहू फुले आश्रमशाळा अनुदान आश्रमशाळेला अनुदान, शाहू फुले आश्रमशाळा अनुदान, एकशे पासष्ट आश्रमशाळेला अनुदान, एकशे पासष्ट आश्रमशाळेला अनुदान.
अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं. स्वर्गीय नागरगोजे सरांना, स्वर्गीय नागरगोजे सरांना, स्वर्गीय नागरगोजे सरांना, स्वर्गीय नागरगोजे सरांना, स्वर्गीय नागरगोजे सरांना.
Shahu-Fule-Ambedkar आश्रमशाळांना अनुदान, शाहू फुले आंबेडकर आश्रमशाळेला अनुदान मिळत कसं नाही? मिळत कसं नाही?
नागराज सरांना न्याय, नागराज सरांना न्याय, त्यांना आर्थिक मदत, त्यांना आर्थिक मदत, त्यांच्या पत्नीला सेवेत, त्यांच्या पत्नीला सेवेत. नागराज सरांना न्याय, नागराज सरांना न्याय, त्यांना आर्थिक मदत. एकशे पासष्ट आश्रमशाळेला अनुदान, एकशे पासष्ट आश्रमशाळेला अनुदान. नागराज सरांना न्याय, नागराज सरांना न्याय, त्यांना आर्थिक मदत.
तुम्ही आज आमरण उपोषण करता, काय मागण्या तुमच्या?
आमची पहिली मागणी आहे, धनंजय नागरगोजे सर यांनी दहा दिवसापूर्वी आत्महत्या केलेली आहे. अठरा वर्ष नोकरी करूनही एक रुपयाचं अनुदान मिळालेलं नाही आणि कालच्या कॅबिनेटमध्ये होणारा निर्णय झालेला नाही, त्या नैराश्यपोटी त्यांनी आत्महत्या केली आणि म्हणून नागराज सरांना न्याय मिळाला पाहिजे. त्यासोबतच त्यांना पन्नास लाख रुपयाचं शासनाने मदत, आर्थिक मदत केली पाहिजे आणि त्यांच्या पत्नीला शासकीय सेवेत रुजू करून घेतली पाहिजे, अशा आमच्या प्रमुख मागण्या. सोबतच Shahu-Fule-Ambedkar अनिवासी आश्रमशाळा महाराष्ट्र राज्याची जी संघटना आहे, या संघटनेअंतर्गत येणारे महाराष्ट्र राज्यातील सर्व शाळातील कर्मचारी आणि शिक्षकेतर कर्मचारी, शिक्षक या सर्वांना शासनाच्या व्ही जे एन टी धर्तीनुसार शंभर टक्के अनुदान देण्यात यावं अशी आमची एकमुखी मागणी आहे.
आज रोजी आम्ही कलेक्टर ऑफिस समोर स्वर्गीय धनंजय नागरगोजे यांनी आत्महत्या केल्यानंतर त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी, त्याचबरोबर त्यांच्या पत्नीला शासकीय सेवेत रुजू करावं आणि Shahu-Fule-Ambedkar एकशे पासष्ट आश्रमशाळेला वेतन श्रेणीप्रमाणे शंभर टक्के अनुदान मिळावं यासाठी आम्ही आज कलेक्टर ऑफिस समोर बसलेलो आहेत. जर आम्हाला शासनानं न्याय दिला नाही तर आम्ही सर्वजण मिळून आपस उप आमरण उपोषण तर करत आहोत, पण आमरण उपोषणाच्या या पर्यायावर जर शासनानं अनुदान दिलं नाही तर आम्ही सामुदा सामुदायिक आत्मदहन येत्या एकतीस तारखेपर्यंत त्या ठिकाणी सर्वजण नियोजन करू आणि तीस तारखेपर्यंत आम्हाला न्याय द्यावा अशी आमची भूमिका आहे.
हेच प्रयत्न चालू आहेत, उपोषण चालू आहे, आमरण उपोषण आहे. जर त्यांनी या एक मे महाराष्ट्र दिन आहे एक मे तोपर्यंत जर शासनाने अनुदान नाहीच दिले, आमच्या म्हणजे गेल्या वीस पंचवीस वर्षापासून आम्ही विनावेतन म्हणजे विनावेतन जी म्हणजे नोकरी करतो त्यांचे फार हाल चालू येतं. त्यामुळे जर का एक मे पर्यंत जर नाहीच दिलं तर आम्ही इच्छा मरणाची शासनाकडे परवानगी मागून एक मे एक मेच्या दिवशी सर्व कर्मचारी व संस्था चालक आत्मदहन करणार.